ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील हवेची गुणवत्ता चांगली राहावी यासाठी राष्ट्रीय स्वच्छ हवा प्रकल्पांतर्गत महापालिका करीत असलेल्या प्रयत्नांचा गौरव आयफॅट इंडिया दोन हजार पंचवीस या कार्यक्रमास हरित यशोगाता सन्मानाने करण्यात आला आहे वायू या संकल्पनेवर दहा लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या वर्गावरीत ठाणे महापालिकेत गौरवण्यात आले आहे महाराष्ट्र सरकारच्या पर्यावरण आणि हवामान बदल विभागामार्फत अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था मुंबई आणि युनिसेफ महाराष्ट्र यांच्या सहकार्यातून आयफॅट इंडिया दोन हजार पंचवीस या कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या क्षमता वृद्धीसाठी नवीन उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि हवामान कृतींबाबत स्थानिक आवश्यकता निश्चित करण्यासाठी माझी वसुंधरा अभियान चौदा ऑक्टोंबर ते आयफॅट इंडिया दोन हजार पंचवीसचे मुंबईत आयोजन करण्यात आले आहे राष्ट्रीय स्तरावरील या व्यासपीठावरती महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील हवामानांची स्थिती या विषयावरती कार्यक्रमात ठाणे महानगरपालिकेस हरित यशोगाथा सन्मान दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आलंय था ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्या वतीने हा सन्मान उपायुक्त मधुकर बोडके मुख्य प्र अधिकारी मनीषा प्रधान उपपर्यावरणाधिकारी विद्या सावंत यांनी स्वीकारला आहे